ए गोट्या, इकडे रे.
काय मामा?
हे बघ, आज प्रीतीला पाहुणे येणार इथं. सगळी साफसफाई टापटीप व्यवस्थित करून घे. आणि भरणं झालं का आपलं सगळं?
खालच्या अंगाला राहिले उलच.
अरे रात्री रात्रभर लाईट होती, काय केलं तू?
लाईट झटके मारत होती.
झटके मारीत होते तेवढं काढून घे.
आज घेतो सगळं करून.
हा, काम चुकार झाले.
राम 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 राम.
या राम. कवाशिक निघाले होते?
सकाळी नऊ वाजता
बर, आम्ही उरकायसाठी बघतो तुमची वाट.
जवळ आहे का यायला?
आलोत ना मग आता चढूनच.
गोट्या पाणी आण रे पाहुण्यांना.
कवाश निघाले होते पाहुणं?
सकाळी नऊ वाजता.
बर बर. काय झाला प्रवास, पाणी पाणी कसं आहे?
प्रवास चांगला झाला, पण तुमच्याकडे काय एवढं लय हे दिसत नाही.
नाही, आमच्याकडे लय दुष्काळ आहे. होय, ह्या पाहुण्यांना काय
काय आम्ही बळच त्या अनुदानावर चाललंय आमचं.
आमच्याकडे भरपूर पाणी आहे हो.
अरे गोट्या चहा आण रे.
ह्या का पाहुणं आमच्याकडे काय भरपूर आहे, आम्हाला काय देण्या घेण्याचा काही नाही, आशा नाही. आमच्या पोराला तुमची पोरगी पसंत आहे म्हणून तर इथपर्यंत आलोत ना आम्ही इथं.
अहो, अशी मुलगी तर तुम्हाला अख्ख्या गावात पाहायला मिळायची नाही.
हा, म्हणून तर मग आम्ही आलेलो आहेत ना, आम्हाला पसंत पडली.
आहे ना, आहे ना. अहो पण आम्हाला पण आहे ना एवढे चांगले चांगले स्थळ आले, आम्ही तुम्ही आमच्या बरोबरीचे येत म्हणून आम्हाला बी इच्छा आहे बा पोरगी तुम्हालाच द्यायची.
राम राम.
बघा हे आमचे सोयरे कोणत्याच कामाचे नाहीत. आताशी आले बघा, उशीर आहे, किती उशीर केला.
अहो कसे फायना आले ना राव.
आले पण आता टायमाला आले. बोला मुलीला मग काय आता.
ए मनाली, प्रीतीला घेऊन ये ना.
तुझं नाव काय?
प्रीती.
तुझं शिक्षण काय झालं?
बारावी.
कोणती साईड होती?
आठ.
बारावी किती टक्के मार्क होते?
पन्नास टक्के.
हो बघू देवा पाचशे रुपये.
बघा मामा पोरगी बघाय बसलाय आणि पैसे मागवतोय. रुपया द्या सुट्टा असला कुणाकडे तर.
परत मामा.
धर.
पण त्या चांगली पोरगी भेटली बरं का आपल्या आबाच्या पोराला.
घ्या मग सुपारी फोडून आणि काय.
हा घेतलीच पाहिजे.
बरं कुणाला काय विचारायची का?
काय नाही विचारायचं, आता मुलगी पसंत आहे आपल्याला.
काय
जा बाळा आता.
जा बाळा.
पाया पडताई.
पाहुणं फोडाची एक सुपारी मग.
फडा फडा.
ओ सुपारी फोडणार, थांबा जरा.
नेमकं काय भानगड आहे सोयर?
कसं आहे ना, माझ्या घरच्यांना सरळ सांगितलेलं समजत नाही आणि मला काही तुमचा अपमान करायचा नाही. ही गोष्ट चार चौघात सांगायची नव्हती, पण आता चार चौघातच सांगावं लागेल. आणि माझं बोलणं होईस तर कोणी बोलायचं नाही आणि मधून उठून पण जायचं नाही.
प्रीती, तू काय बोलते कळतंय का तुला?
बोलू दे ना जरा, आम्हाला तरी कळन. बोल बाळ बोल.
मला बोलू दे दादा. तुम्हाला लग्न करायचंय ना, करा ना, मी कुठं नाही म्हणतेय. पण असलं श्रीमंताशी नाही, गरीबाशी किंवा शेतकऱ्याच्या मुलाशी मी लग्न करेन. हे बघा पाहुणं, तुमच्यासारख्या प्रतिष्ठित माणसांमुळेच आमच्यासारख्या मुलींचे आयुष्य उद्ध्वस्त झाले. चांगल्या चांगल्या मुलींच्या आयुष्याचं वाटोळ झालं. कोणाला जबाबदार ठरवायचं? मुलींना, मुलींच्या घरच्यांना की तुमच्यासारख्या माणसांना?
अरे काय भानगडी नेमकी?
दादा पोरगी जरा डेंजरस दिसते बघा.
थोडं अवघडच दिसतंय.
होय होय.
कसं आहे ना सरपंच, तुम्ही मला आगाऊ म्हणा नाहीतर वाया गेलेली म्हणा, मी स्पष्ट सांगते. मला माहिती आहे तुमच्या तालुक्याला खूप प्रतिष्ठा आहे, खूप नाव आहे. आता हीच दोन मुलं बघा ना, आई म्हणायला राहिली नाही आणि बाप तर सांगायच्या लायकीचा नाही.
म्हणजे झालंय काय आम्हाला नेमकं स्पष्टपणे सांगशील का?
अहो सांगायची पण लाज वाटती. माणूस जगतो तो फक्त प्रतिष्ठेसाठी. खरं कोणाला सांगता येत नाही आणि खोटं कोणाला बोलता येत नाही. बरोबर आहे ना तात्या? अहो माझी ताई म्हणत होती मला शिकू द्या, एवढ्या लवकर लग्न नाही करायचं होतं तिला. पण माझ्या मामानी आणि तात्यांनी नाही ऐकलं, कमी वयात लग्न करून दिलं. का तर म्हणे असली जागा भेटायची नाही. काय तर दारूचं लायसन होतं आणि साठ एकर काळी झार जमीन आहे म्हणे. काय चाटायचं आहे का तो पैसा?
तिचंच खरं आहे. पहिल्या पोरीचं वाटोळं केलं, दोन लेकराचा वनवास आणला, तिचं खरं आहे आता.
बरोबर आहे असं.
तिने ठरवले ते झालं.
तिने जी बरोबर ठरवलं.
लोकांची तडतडाट आणि पापाचा पैसा माझ्या ताईला भोवला. सासूच्या नवऱ्याच्या त्रासाला कंटाळून तिने जीव दिला. तिच्या सासूने तिचा नवरा टाकला मारून आणि आता फिरती गावात पावडर लावून आणि पोरग हिंडतं पोरी हुंगत. दलिंदर अवलादी.
अहो पण काही लोक असतात तसेच, आपण त्याला काय करायचं?
काही काही नाही, तुमच्यासारखे प्रतिष्ठित लोक, तुम्हाला असं वाटतं की पैशाने माणसं विकत घेताय, पण असं काही नाहीये. तुम्हाला माहिती आहे का तुमच्या मागं लोक काय म्हणतात? तोंडावर जरी चांगले म्हणत असेल ना तर मागं शिव्या देतात. आणि तुमचं हे पोरग हे तर अख्ख्या गावात फेमस आहे, एक पोरगी अशी नाही जी त्याला ओळखत नाही. अरे याच्या पायी माझ्या पाच मैत्रिणींनी कॉलेज सोडलंय. काय फिरतंय काय, सिट्टा काय मारतंय, चार पाच टकूचे घेऊन वरटतंय काय.
होय रे, काय म्हणते ती?
नाही नाही तात्या, खोटं बोलते ती.
नाक घालायला लागलं का माझं गाबडे तो?
अहो तुम्हाला कोण सांगणार? ज्याला सांगायचं त्याला तालुक्यात राहायचंय आणि जो सांगायला जातो त्याचा तुमचं पोरग हातपाय तोडतंय, कोण सांगणार मग?
तुला कोणी सांगितलं इथं पोरगी बघायला?
अरे मला तर काय माहिती, आबाने आणलंय.
पैशामुळे आणि प्रतिष्ठामुळे तुमच्यासारख्या माणसांना भानं नाही राहिली आणि मुलींच्या भावनांना कोणी समजूनच घेत नाही. तुम्हाला तुमच्या म्हणण्याप्रमाणे लग्न करायचं तर करा ना, कोण नाही म्हणतंय, पण मागचं पुढचा जरा विचार करा. नुसतं पैसा बघून मुली नका देऊ. आणि तुमच्याकडे एवढाच पैसा आहे तर करा ना एखाद्या गरीबाची पोरगी, बघू दे तिला पण श्रीमंती. आयुष्यभर तिने गरिबी बघितली आहे आणि त्याला कारण बी तसंच आहे. श्रीमंताचं पोरग बापाच्या पैशावर नको ती मजा मारतं आणि व्यसनं व्यालीच, आणि पोरीची लफडी तर विचारूच नका. आणि एकदा का लग्न झालं की आम्हाला कोणाला सांगताही येत नाही आणि बोलताही येत नाही. तसं गरीबाच्या पोराचं नाही, दोन झापडी दिले की सरळ होतं, कारण त्यांच्याकडे पैसे नसतात पण माणुसकी असते. त्यांना फक्त जगायचं पडलेलं असतं, मजा मारायची नसते त्यांना. तुम्हाला माझ्यापेक्षा चांगली भेटेल आणि माझं काही चुकलं असेल तर मला माफ करा.
तुझंच बरोबर आहे, आमचंच चुकलं. चला रे उठा.
चला चला.
थांबा, मुलीचं काही चुकलं असलं तर आम्ही तिला समजून सांगू.
अहो एवढा अपमान करायचा होता तर बोलावलंच कशाला आम्हाला इथं?
या पाहुणं मग आता. तुला काय अक्कल बिक्कल आहे का प्रीते? कोणत्या माणसाला काय बोलावा काय नाही कळतं का तुला? हा, एवढ्या मोठ्या माणसाला असं बोलतेत का?
एवढी मोठी माणसं ती त्यांच्या घरी, इथे नाही.
ना ना कापली पाहिजे हिला खसा खसा.
ए कापणारा तो सरपंच काय लायकीचा आहे फक्त मलाच माहिती आहे.
तुम्ही लय शाने.
हा, ज्या गावामध्ये मिटिंगला जातो ना त्या गावामध्ये काम कमी आणि त्याचं लक्ष कुठं असतं?
हा
बायांच्यावर.
लय माहिती आहे तुम्हाला.
अरे मला माहिती म्हणूनच तुला सांगितलंय.
हा हा हा
अरे मी स्वतंत्र सैनिक आहे. साठ वर्षात एकदा बी रोड झाला नाही गावाला. अरे तुमच्यासारख्या भेकार चोटामुळं. अरे तो पांडवा मेला घरकुलासाठी, पण त्याला घरकुल नाही मिळालं. त्याची बायको आता तुराट्याच्या कुडामध्ये राहती. जरा लाजा वाटू द्या तुम्हाला. अरे सरकार बस निधी देतय, पण तुम्ही काय लोक करता? निक मुरुम टाकता, झाले बिल उचलायला मोकळे.
काय आमच्या काळात असं होतं काय? कवाच्यापासून काय तमाशा लावलाय तुम्ही?
हा हा निघा निघा. चाय लय डांगार बी मारा ना, नुसती लाडून ठुली.
हॅलो, हा पाटील बोला. हा हा हो हो हो. अरे गोट्या, जरा इस्त्रीचे कपडे घेऊन येते जा. हा बोला पाटील. हो हो हो.
अरे गोट्या, तुला मोटर चालू करायला सांगितले होते ना रे.
हे काय करतो करतो.
ह्या आईचं काम चुकारवला.
त्या आईच्या गावात नुसतं नको नको केलंय. एकावर एक काम सांगते.
अरे मोटर चालू केली का नाही? अरे तेवढं खुराक भिजू घाल.
गोट्या, पिठा डबा आणून दे इकडं. गोट्या सांगते ना, पिठा डबा आणून दे. रगीलवाणी करतो निसता.
काय हे काय? हा.
आहे हा गुलाबी ड्रेस कुठे आहे?
तारावर आहे, तारावर घे.
गोटे दे रे तेवढं आणून.
नाही आणि जा.
अरे दे ना, देतो का नाही?
आणि नाही देत जा.
अरे आण ना नरसाड्या.
आणि नाही आणि जा.
अरे तिथं तर हाय, आणत नाही का तू?
अरे माणूसच आहे काय, झुटिंग आहे तवा सतरा काम करायला.
खायला कसं पाहिजे माणसाला मग? इथं तर होता, हातपाय मोडलं तुझं. अरे
गोट्या, अरे काय करता?
दिसत नाही का तू?
ए गोट्या, काय करून ठेवले तुमच्या आईचा खेकडा तुमचे.
च्या गावात गोट्या गोट्या गेल्या कपाळात.
तसंच पाहिजे मरत.
तात्याची पोरगी एकच नंबर दिसती, मला पुण्यावाल्या नातालाच द्यायची.
आमचं पहिलंच ठरलेलं आहे, हे आम्ही आमच्या नातालाच देणार आहेत.
गप्पा आहे तुम्ही दोघं जण. ही पोरगी आमच्या पुण्याच्या नाताला द्या ठरली. पुन्हा पुन्हा तुम्ही पुन्हा विषय घेऊ नका इथं आता.
अरे कशाला भांडणं करता, द्या ना सोडून, तुम्हाला कोण पोरगी देणार आहे?
Na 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 na.
हिने मला एकदा स्माईल दिलं ना की दिवस का जातो काही कळतच नाही.
आणि मला तर रातभर झोपच येत नाही.
आज चक्क दुकानाला.
हो, ते एक किलो साखर पाहिजे होती, अर्धा किलो डालडा आणि रवा द्या.
बर.
पट्या, ते जरा पाणी द्यायचं राहू दे. तू काय कर, प्रीतीला जरा कॉलेजला सोडून ये जा बरं.
अरे हातपाय तरी धुकी,
मला कुठं पोरींवर लाईन मारायला जायची?
तुला थोबाड नाही का चांगलं बोलायला? तुमच्या नानाने बी कसं खदरावर ठेवलंय काय माहिती.
आम्हाला तरी कुठं हौस इथं राहायची. आमचे आईबाप काय मेले, तुम्हाला तर रानच मोकळं झालं.
मग म्या मारलेत का
मी मारले काय?
तुला? नाही या दोन दिवसात पळून लावलं ना तर तिथून पुढं
काय म्हणली?
काय नाही. चल,
इंग्रजांनी सुद्धा इतका त्रास नसेल दिला इतका तुम्ही दिलाय. अरे इतकं नटून तू कॉलेजला जाते का पोरांची नाटवायला जाती?
तू देतो का मेकअपला पैसे माझ्या?
मी कशाला देऊ? अरे खालच्या माळ्यातला आण्या मेलता तेव्हा त्याच्या आईने नदीत फेकून दिलं तर ही आंगड तीच घालतोय दोन वर्ष झालं,
नको लय इमोशनल हो, घेऊन देईन तुला. चल.
पण नाही दिलं तुझ्या बापानी. कवा नाही मानला त्यो.
अरे चल मी देईन, चल
नको देऊ, नाही तर अजून इथंच साल घालावं लागेल मला.
चल.
परत लिहून ठेवायचा तुझा बाप आणि करायचा याचा सकट वसूल. या बाप फिरते लोक बघत आहेत बरं का,
हम्म बघू दे की मग.
मला गोदगोल्या होत्यात, लोक बघत आहेत.
होऊ दे की मग, बघू दे.
आयला याच्या नशिबात बघ, याला हाय तर खाता येईना.
हे मेलं बघूनच नुसतं, याचं काय, याला काय कळत नाही काय नाही.
लोकांनी मला फार गाभण ठेवायचं केलंय.
मला तर असं काही दिसत नाहीये.
हे बघ प्रीते, तू मागं सरकून बस, तुला गोडीत सांगतोय, नाही तर मी गाडी हितच लावित असतो आणि जात असतो मधून काना काना चलत.
जा मी ना लाव की मग, मला काय करायचंय?
आईच्या गावात
जा, कसं जातो ते मी तात्यालाच नाव सांगते तुझं.
सांग कोणाला सांगायची ती?
हा जा,
तात्या काय वाघ बीग लागून गेला का तवा त्याचं भ्याव दाखी तू.
बघू बघ.
हॅलो तात्या, हा इथंच गाडी लावून गेला आणि मध्ये मला एकटीला सोडून गेला. हा करा तुम्ही त्याला फोन.
काय नाही मामा, नाही ती म्हणती चिचा खायची आता.
आला का परत? कसं शेवट रे तू?
हा असून दे की मग.
तोड मग.
काय गोट्या, आज काय आहे का नाही?
धन्य रे बाबा धन्य. बघितलं का लोक काय म्हणतात? जा बाबा जा. बघितलं काय म्हणतात लोक तुला?
काय म्हणते
काय म्हणतात? अरे काय काय म्हणतात, काय काय सांगू तुला? काय कडक माल आहे, काय पीस आहे, नातखोळा आयटम, अजून काय काय म्हणते, काय काय सांगू तुला?
आता मी दिसायला चांगली आहे तर मी तरी काय करू? आणि हे बघ, एकाच स्माईलने जर कोणाचा दिवस चांगला जात असेल तर म्हणू दे की माल पाखरू ते जे काय म्हणतायत ते फुकटात पब्लिसिटी होती रे.
फुकटात पब्लिसिटी होती म्हणती. अरे पोरं आहेत ना पोरं, तुला माहिती का काय करते तर? तुझा फोटो मोबाईल मध्ये बघून हातुरणात काय काय कार्यक्रम होते माहिती का तुला? रातभर गाबडी झोपत नाही तर.
लोक अरे हिरोईनचे नाही घेत तसे, मग माझे घेतात तर चांगली गोष्ट आहे ना.
हिला काय सांगण्यात अर्थच नाही राव.
अरे मग दिसते म्हणूनच म्हणतात ना. बंद कर तुझं गटार आणि चल लवकर.
कालच्या वाणी बोलू नको आता, मला काम असतं लय.
गप फोन केल्यावर यायचं.
फोन केल्यावर यायचं.